भरपूर प्रमाणात येत आहेत आणि इथं आलेली आहे ब गटाची गाडी आलेली आहे. बघूया, जाणून घेऊया त्यातील पहिरे काही. एवढंच येत. कोणत्या गटात आहे? दुसरा चौसा. पहिरीत आहे काही? दुसरा चौसाला मित्रांनो ही गाडी आहे. बैलाचं नाव कसं आहे? हिर्या. गाडीवान कोण आहेत?
बंडा कांडगाव.
बंडा कांडगाव आहे काय? मित्रांनो, इथं पहिरा आहे बघा इथं. झाले की झालं?
सावकर.
सावकर. हे बैलाचे मालक.
धाव धाव धाव.
तर आणखीन मित्रांनो पाहू पहिरा आपण. त्यांची तयारी चालू आहे, तयारी पण त्यांना करू दिली पाहिजे. तर
गोळ्या काय?
निवांत चालू आहे की? चालू आहे, चालू आहे.
मला फोन करणार होतं मी कुठं.
तुम्ही काय मोठी माणसं आहे हो.
हो, कुठले वजन कसं होत आहे?
दादा नमस्कार हो. कोणतं गाव? कुशिरे. कुशिरे. कोणत्या गटात आहे गाडी?
दुसरा दोसा.
दुसरा चौसाला आहे. गाडीवान कोण आहेत?
गाडीवान विशाल कंबा.
ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, यांची गाडी आहे दुसरा चौसाला आहे. जनरलच्या गाड्या तिकडे लांब आहेत मित्रांनो, दाखवतो ते आपण. दादा नमस्कार हो. कोणतं गाडी? बैलांची नाव कशी आपल्या?
मुळवाडी डेंजर छब्या.
हा.
जेलर.
डेंजर चाबी आणि जेलर. कोणत्या गटात आहे गाडी?
आदतला आणि जनरलला.
ही जनरलला आहे. भुयेवाडीची गाडी आहे. दादा, जनरलच्या का बैलाचं नाव काय? डेंजर सुंदर. कोणतं गाव आहे त्यांचं? दरेवाडीचा. दरेवाडीचा डेंजर सुंदर्या आणि भुयेवाडीचा नाही, त्याचं पहिरही आहे ना. तर मित्रांनो, गाडी मालक.